Vansh news, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
आदरणीय सुनील केदार साहेबांचं पेपरमध्ये स्टेटमेंट आहे की आमची सरकार आली की आम्ही लाडकी योजना बंद करणार आहे.
की सुनील केदार साहेबांनी एक तरी असं स्टेटमेंट दिलं असन की लाडली बहिणा योजना बंद होणार आहे, असं तुमच्यापाशी तीस सेकंदाचं किंवा एक मिनिटाचं असं व्हिडिओ रेकॉर्डिंग असन, चोवीस तासाची मोहलत देतो मी तुम्हाला तिघाही लोकांना. एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, कारण की त्यांच्याही बाया म्हणत होत्या काल चुकीचं बायांना सांगितलं म्हणून. अजित पवार साहेब तुम्हालाही सांगतो, ह्या विधानसभेचे सन्माननीय साडे नऊ दहा वर्षापासून बिना विकासाचे आमदार यांनाही सांगतो की जर एक मिनिटाचं जरी स्टेटमेंट तुमच्याजवळ असेल की नाही, एक मिनिटाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल का नाही, किंवा एखाद्या न्यूज न्यूज पेपरचा पत्रकार, जिम्मेदार पत्रकार असेल, कोणी कोणी आणलं कुठलं असं की नाही, जिम्मेदार, आणि त्याच्याजवळ असं व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल तर मी जिल्हा परिषदेची उपाध्यक्ष म्हणून जिम्मेदारी सांगतो की चोवीस तास होऊन एक सेकंदानी मी उपाध्यक्ष पदाचा राजीनामा देईन, नाही तर तुम्हाला आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल. हे सारे आम सभेमध्ये सांगतो, नाही तर चुकीचं बोलणं सोडा, ही जनता तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला असली जागा दाखवेल एवढं या ठिकाणी सांगतो.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.